संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीमध्ये महायुतीचे किशोर दराडे यांना तपशीलवार मतमोजणी अंती 26,476 मते मिळाली होती. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा निश्चित केलेला कोटा 19व्या वगळणी फेरी अखेर उमेदवार किशोर दराडे यांनी पूर्ण करत सर्वाधिक पसंती क्रमाची 32,309 मते मिळवली असून महाविकास आघाडीचे संदीप गुळवे आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचा पराभव करत नाशिक शिक्षक मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजयी झाले आहेत. याबाबतची अधिकृत घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केली आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीची मतमोजणी अंबड येथील केंद्रीय वखार महामंडळाच्या गोदामात शांततेमध्ये पार पडली. जवळपास 24 तास चाललेल्या या मतमोजणीसाठी एकूण 30 टेबल ठेवण्यात आले होते. या निवडणुकीमध्ये एकूण 64,853 मतदारांनी मतदान केलं. त्यापैकी 63,151 मते वैध ठरली तर 1,702 मते अवैध ठरली आहेत. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा निश्चित कोटा ठेवण्यात आला होता. तो कोटा दुसऱ्या पसंती क्रमांकाच्या गणनेत किशोर दराडे यांनी पूर्ण केल्यामुळे ते विजयी झाले आहेत. कोटा निश्चित झाल्यानंतर बाद फेऱ्यांचे मतमोजणी सुरू झाली. यामध्ये 19व्या बाद फेरीनंतर महाविकास आघाडीचे संदीप गुळवे हे बाद झाले असून अंतिम लढत किशोर दराडे आणि विवेक कोल्हे या दोन उमेदवारांमध्ये झाली. यामध्ये जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा कोटा निश्चित केला होता. 19व्या फेरी अखेर बाद झालेल्या उमेदवारांची मते पसंती क्रमानुसार संबंधित उमेदवारांना देण्यात आली. दराडे यांनी कोटा पूर्ण करून सर्वाधिक पसंती क्रमांकाची 5,060 मते मिळवून विजयी झाले आहेत. विवेक कोल्हे यांना तिसऱ्या फेरी अखेर 17,393 मते पडली असून सर्वाधिक पसंती क्रमाची 6,072 मते पडली. मतमोजणी पूर्ण होऊन अहवाल भारत निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला. आयोगाच्या परवानगीने डॉक्टर गेडाम यांनी दराडे यांना विजयी उमेदवार घोषित केलं आणि त्यानंतर विजयी उमेदवाराचे प्रमाणपत्र प्रदानही करण्यात आले.
नाही, खरोखर मला खूप आनंद झाला आहे का ह्या मतदारसंघामध्ये रिपीट कुणी आमदार होत नाही. बरेचसे मला लोक म्हणायचे, भाऊ हा इतिहास तुम्ही मोडणार आहात का? एकदा आमदार झालेला माणूस परत ह्या मतदारसंघात कधी आमदार झाला नाही. पण मला एक आत्मविश्वास होता, माझे शिक्षक माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील, मला आमदार करतील. आणि खरोखर माझ्या शिक्षकांचं इतकं कष्ट आणि इतके प्रयत्न केले आणि त्यांनी खरोखरच मला आमदार केला. त्याच्यामुळे यापुढेही मी आमच्या शिक्षकांची सातत्याने सेवा करणार आहात आणि मी त्यांचा सेवक म्हणून 6 वर्ष काम करणार आहात. नाही, किमा कशी केली म्हणजे मी सातत्याने या मतदारसंघात 6 वर्ष प्रामाणिकपणे काम केले. अनेक शिक्षकांचे मी कामं केले. ह्या मतदारसंघात नवीन कल्पना आणलेली मी शिक्षक दरबार, या शिक्षक दरबाराच्या माध्यमातून असंख्य शिक्षकांचे मी कामं केले.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आमच्या शिक्षकांना 1160 कोटी रुपये दिल्यानंतर आमच्या शिक्षक साधारणतः 97 ते 98% पगार, 20% पगार घेतात. त्याच्यामुळे मुळात आमचे शिक्षक त्यांच्यावरही खुश होते. दुसरी गोष्ट, डिसेंबर महिन्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी, की तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करू आणि त्या पद्धतीने 5,500 लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केली. 21,412 लोक राहिले, ती सुद्धा ते लागू करणारे असा मला आत्मविश्वास आहे आणि ते मी लागू नक्की करून घेणार आहे. मुख्यमंत्री निवडणूक नाही, मुख्यमंत्री सगळ्यांच्या सुखादुखाला, सगळ्यांच्या मदतीला येतात. काय सेपरेट काय याच्यासाठी उतरायला लागण्याची काही गरज नाही, पण त्यांचा स्वभाव जे प्रत्येकांना भेटणं, प्रत्येकाशी बोलणं, प्रत्येकांना वेळ देणं. मुख्यमंत्री इतके संयमी मुख्यमंत्री आहे. आमच्या शिक्षकांच्या प्रश्नासाठी 3-3 तास देता. आतापर्यंत महाराष्ट्रात, राज्यात असं कधीही घडलं नाही का आमच्या शिक्षकांसाठी मुख्यमंत्री 3 तास देतात आणि आमचे प्रश्न समजून घेता. ही आमच्या शिक्षण विभागासाठी सगळ्यात मोठी अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट.
तुम्ही निवडून येत आहात तर आता शिक्षकांचे कुठले कुठले प्रश्न तुम्ही सोडवणार?
मी आता निवडून आल्यास प्रामुख्याने आमचे 3 प्रश्न प्रलंबित आहे, ते नक्की सोडवणार आहात. एक तर जुनी पेन्शन योजना लागू झालेली, त्यातले फक्त 21,000 लोक राहिले, त्यांचा प्रश्न पहिले सोडवणार आहे. गेल्या 12 वर्षापासून आमचे बांधव 20% पगार मिळत नव्हता, आता कुठं शिंदे साहेबांच्या कृपेने मिळाला, त्यांना 40% मिळाला पाहिजे, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि 40% देऊन तर प्रचलित प्रमाणे दिलं पाहिजे. दरवेळेस आंदोलन करायचे, दरवेळेस भांडायचं आणि टप्पा वाढू घ्यायचा, ते आमच्या शिक्षकांना ते काही मान्य नाही, प्रचलित प्रमाणे झालं पाहिजे, ही प्रामुख्याने मागणी आहे. तिसरी मागणी आमची आश्रमशाळेच्या वेळेत बदल करण्याची मागणी प्रामुख्याने, त्याचा टाईम 11 ते 5 करावा, ही मागणी येणाऱ्या काळामध्ये मी लवकरात लवकर ती मागणी पूर्ण करणार आहोत. तसं जर बघितलं, मला सामना करायची गरजच पडली नाही. मी सातत्याने 6 वर्षे काम केलेलं होतं आणि आता मला एवढं कष्ट घेण्याची काही गरज पडली नाही. सामना झाला असं मला तर मुळीच वाटत नाही. मी एवढे उमेदवार असताना सुद्धा 10-10, 11-11 हजार मतांनी निवडून येतो. त्याच्यामुळे सामना कुठं असतो, फार घासून झाली असती, फार हे झालं असतं, 1500 मतांनी तिथं सामना म्हणता येईल. पण याच्या सामन्याचा करण्याची वेळ माझ्यावर काही आलेली नाही असं नक्की मला वाटतं.
निश्चितपणाने 24 तास ही मतमोजणी चाललेली होती. अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली. अनेक शिक्षकांनी त्या ठिकाणी मतदानरूपी वर्षाव केला. त्या सगळ्या शिक्षकांचा मी आभार मानतो, विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शिक्षकांचे असलेले प्रश्न लवकरात लवकर सोडवतील अशी अपेक्षा देखील मी या ठिकाणी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. जुनी पेन्शन योजना असतील, शालार्थ ID असतील किंवा इतरही शिक्षकांचे प्रश्न, टप्पा अनुदान असतील, हे सगळे येत्या कालखंडामध्ये सुटतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. चांगल्या पद्धतीची निवडणूक 30 दिवसामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला, परंतु ह्या 30 दिवसामध्ये अनेक अनुभव, अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलेलो आहेत आणि येत्या कालखंडामध्ये ते सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील.
विजयाचा विश्वास देखील तुम्ही स्वतः व्यक्त केलेला होता.
निश्चितपणाने ज्या पद्धतीने शिक्षकांचा प्रतिसाद होता, शिक्षकांनी निवडणूक हातात घेतलेली होती, परंतु या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मतदान आता त्यांनी बऱ्यापैकी मतदान घेतलं असल्या कारणास्तव त्या ठिकाणी आमचं विजयाचं गणित कुठंतरी डगमगलं आणि म्हणून विजयापासून आम्ही दूर राहिलेलो आहे, हे देखील तितकंच खरं.
यंदाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात साडी, पैठणी, नथ, पैसे वाटपाचे प्रकार घडल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि इतकं सगळं होऊन देखील पुन्हा एकदा किशोर दराडे यांची विजयाकडे वाटचाल होती, याकडे कसं बघता?
नाही, निश्चितपणाने निवडणूक झालेली आहे, त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करू इच्छित नाही. जनतेचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा दिलेला आहे. शिक्षकांचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा देतो.
खरं तर विद्यमान खासदार आहेत आणि त्यात विद्यमान आमदार आहेत आणि विशेष म्हणजे ते मोठ्या पक्षाचे आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही टफ दिली आहे आणि दुसरा क्रमांक तुमचा आहे, काय वाटतं?
नाही, निश्चितपणाने विजय न झाल्याची नैराश्य जरी असले तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान मिळण्याचं समाधान देखील आहे आणि म्हणून मी त्या ज्या मतदारांनी मतदान केलं त्यांचे आभार मानू इच्छितो.
इथून पुढील काळात देखील शिक्षणासाठी काम करणार?
निश्चितपणाने शिक्षक असतील, समाजाच्या प्रत्येक घटकासाठी त्या ठिकाणी काम करत राहिलेलो आहे आणि इथून पुढे करत राहणार. Thank you.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.